मध्यका Median मध्ये खंडित पदमालेच्या माध्यमातून आपल्याला Median कसं काढायचं आहे, मध्यका कसं काढायचं आहे, गणित कसं करायचं आहे खंडित पदमालेचं, ते आपण पाहणार आहोत. तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये असा देतो, खालील माहितीच्या आधारे मध्यका माहीत करा किंवा calculate the median from the following data असं विचारलं जातं. आणि असं असताना मग तुम्हाला काय केलं जातं, एका बाजूला गुण आणि वारंवारता दिलेली असते. गुणामध्ये अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा अशा संख्या दिलेल्या आहेत. वारंवारतेमध्ये एक, चार, पाच, दहा, सहा, तीन, दोन अशा संख्या दिलेल्या आहेत. त्यानंतर मग तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं की गुणाला म्हणायचं एक्स आणि वारंवारतेला म्हणायचं एफ. त्यानंतर पुढचा टप्पा असा आहे की हे जे गुण दिलेले आहेत, हा जो एक्स आहे हा एक्स क्रमाने मांडलेला आहे की नाही, की चढत्या उतरत्या क्रमाने व्यवस्थित मांडला का ते पाहून घ्यायचं आहे. मांडला नसेल तर मांडून घ्यायचं आहे. आहे का असं आहे ना? हा, मग त्यानंतर काय करायचं, एक्स क्रमाने मांडलेला आहे, अकरा नंतर बारा, बारा नंतर तेरा नंतर चौदा असं घेतलेलं व्यवस्थित मांडलेलं आहे. त्या सगळ्या एक्स इथं मांडून घेतला, एफ रिटर्न मांडून घेतला. या सगळ्यांची बेरीज करायची, त्याला म्हणायचं एन. किती आली बेरीज बाळा सांगा? पाच आणि पाच दहा आणि पाच दहा, दहा दहा वीस, वीस आणि सहा सव्वीस, सव्वीस आणि पाच सव्वीस आणि पाच सव्वीस आणि पाच
वीस, सो सव्वीस, एकोणतीस, एकोणतीस, सव्वीस, सव्वीस आणि पाच, सव्वीस आणि पाच एकतीस,
एकतीस.
एकोणतीस कसं येईल? किती आली बेरीज?
एकतीस,
एकतीस.
थर्टी वन आली की नाही एकदा चेक करून घ्या. हा, त्यानंतर काय करायचं आहे, सी एफ काढायचा आहे. सी एफ कसा काढतो हे तुम्हाला मी साध्या पदमालेमध्ये सांगितलं आहे. पहिली संख्या जशाच तशी घ्यायची आणि ह्या संख्येमध्ये ही संख्या मिसळायची.
जशास तशी,
चार आणि एक
पाच,
पाच.
पाच आणि पाच
दहा,
दहा.
दहा आणि दहा वीस आणि सहा सव्वीस आणि तीन
वीस, सव्वीस,
एकोणतीस.
एकोणतीस आणि दोन.
एकतीस.
आलेल्या सी एफ ची शेवटची संख्या आणि एन ची संख्या सारखी असेल तिथपर्यंत तुमचं गणित बरोबर आहे.
बरोबर आहे.
सूत्र काय आपला सोपं आहे बघा, M is equal to N plus one divided two.
बरोबर two,
म्हणून M is equal to N किती आलाय, thirty one plus one divided two. M is equal to thirty two divided two.
thirty two two,
म्हणून एम बरोबर किती, सोळा.
सोळा.
पण हे सोळा उत्तर नाहीये, इन सी एफ कुठं बसतं सोळा ही संख्या? एक शून्य ते एक मध्ये बसते का?
nine,
नाही.
पाच मध्ये बसते का?
nine,
नाही.
दहा मध्ये बसते का?
nine,
वीस मध्ये बसते. शून्य ते वीस मध्ये सोळा ही संख्या बसते. म्हणून इन सी एफ
twenty,
वीस, इन सी एफ वीस.
वीस,
म्हणून capital M is equal to
चौदा.
चौदा. जो आपल्या जो आपला सी एफ येतो त्या सी एफ ची जी एक्स ची संख्या असते ते त्याचं उत्तर असते, हे तुम्हाला मी सांगितलं. म्हणून capital M is equal to fourteen, म्हणजे उत्तर किती आला? फोर्टीन. खंडित पदमालेमध्ये अशा प्रकारे गणित करता येतं. समजलं का?